या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
सोलापूर विकास मंचच्या पुढाकारानं सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनच्या सहकार्यानं सोलापूरच्या IT क्षेत्रात कार्यरत उद्योजकांची MIDC Sangli विभागीय अधिकारी वसुंधरा जाधव बिर्जे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सोलापुरातील 23 वर्षांपूर्वी सर्व सोयी सुविधांनी अद्ययावत अशी चिंचोळी MIDCतील भव्य दिव्य IT संकुल सोलापूरच्या IT तथा इतर अलाइड सर्व्हिसमध्ये कार्यरत असलेल्या उद्योजकांना माफक सवलतपर दरात उपलब्ध करून घेण्यासाठी तथा इतर महत्त्वपूर्ण मागण्या केंद्र तथा राज्य शासनाकडे पाठपुरावा करून त्या सोडवण्यासाठी सदर बैठकीत विचारमंथन झाले. सोलापूरच्या औद्योगिक विकासासाठी आणि सोलापुरात IT क्षेत्रात कार्यरत असलेल्या उद्योजकांच्या मदतीसाठी सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनची सदैव आपल्याला साथीला असून चिंचोळी MIDC मध्ये लोड शेडिंग विरहित 24 तास वीज पुरवठा, अद्ययावत अग्निशमन व्यवस्था, पोलीस चौकी, 4 तारांकित हॉटेल, 2 राष्ट्रीय बँका, ESIC दवाखाना, हायवे कनेक्टिव्हिटी या सर्व सोयी सुविधा उपलब्ध असल्याची माहिती SISचे उपाध्यक्ष गणेश सुत्रावे यांनी दिली. सोलापुरात सुमारे 78 लघु व मध्यम आकाराच्या नोंदणीकृत IT कंपन्या कार्यरत असून त्या सगळ्यांना एकत्रित अतिशय भव्य दिव्य तथा सर्व सोयी सुविधांनी अद्ययावत चिंचोळी MIDCतील IT भवनमध्ये नाममात्र दरात सर्व सोयी सुविधांनी उपलब्ध झाल्यास सोलापूर हे जागतिक पातळीवर नवीन IT destination होईल असा सकारात्मक विचार सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी त्यांच्या प्रस्ताविकेत व्यक्त केलाय. केंद्र तथा राज्य सरकारने सोलापूरच्या IT क्षेत्रात कार्यरत उद्योजकांना सबसिडीज रेटमध्ये office space, subsidies, high speed internet connection, 7 दिवसात सरकारच्या विविध विभागांचे बिनदिक्कत परवाने आणि परवानग्या, 0 ते जास्तीत जास्त 0.5% GST कर सवलत, सबसिडाइज वीज पुरवठा, मुबलक पाणी पुरवठा, महिलांसाठी विशेष सुरक्षा व्यवस्था, माफक, किफायतशीर तथा आरामदायी परिवहन किंवा खासगी पब्लिक ट्रान्सपोर्ट सेवा या प्रमुख मागण्या सदर बैठकीत करण्यात आल्या. सोलापुरात कार्यरत उद्योजकांनी आजच्या बैठकीत मांडलेल्या सर्व मागण्यांचे रीतसर निवेदनपर प्रस्ताव सोलापूर विकास मंचकडे पाठवा, सादर करा. ते आमच्या हा प्रस्ताव सादर करतील आणि आमच्या वरिष्ठ कार्यालयाच्या वतीनं आपण दिलेल्या प्रस्तावावर योग्य ती कारवाई केली जाईल असा सकारात्मक प्रतिसाद विभागीय अधिकारी वसुंधरा जाधव बिर्जे यांनी व्यक्त केलाय. 23 वर्षांपासून प्रलंबित IT भवन सोलापूरच्या IT क्षेत्रात कार्यरत उद्योजकांना मिळवून देण्यासाठी राज्य सरकारच्या औद्योगिक विभागाचे उच्च अधिकाऱ्यांच्या तथा उद्योग मंत्र्यांसमवेत बैठक घेऊन हा विषय तडीस लावण्यासाठी सोलापूर विकास मंच पाठपुरावा करून सोलापुरातील IT संकुल तात्काळ सुरू करण्यासाठी यथाशक्ती प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन सोलापूर विकास मंचच्या पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत उपस्थित सोलापूरच्या IT उद्योजकांना दिले आहे.
ह्यावेळी MIDC सोलापूरचे अधिकारी गणपत कोळेकर, इंडस्ट्रीज असोसिएशनचे उपाध्यक्ष गणेश सुत्रावे, सोलापुरात IT क्षेत्रात कार्यरत असलेले सारंग तारे, सुधीर माने, प्रदीप मोरे, अरविंद रंगा, रवींद्र कुलकर्णी, अतुल कोटा, महेश जिंदम, गुरु पलमूर, संगमेश्वर अंडेली, शंकर पाटील, तपन मंगनपल्ली, धनराज बगले, तेजस जक्कल, निखिल मोरे, रमेश वायचळ, मल्लिकार्जुन गिवारे, विजयराज बाहेती, प्रदीप दराडे, संगमेश्वर कांती, विक्रम गिड्डे, राज म्हमाने, समर्थ अडकी, राजेश कटारे, सुशुत्र मेहत्रा, समर्थ सरवदे, गंगाधर थळंगे, संतोष मोहोळकर, तेजश्री गायकवाड, श्रीकांत हेडगे, ओंकार मठपती, सोहेल मुजावर, श्रवण पंडुवाले, जयवंत अकेन, रमेश मनगारे, माऊली झांबरे, श्रीकांत अंजटुगी, अमित कामतकर, सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, योगिन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, आनंद पाटील, यशवंत बोथे, महेश हनमे, गणेश शिलेदार, आरती अरगडे, गौरी आमडेकर, जयश्री तासगावकर, इकबाल हुंडेकरी, परवेज पिरजादे आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन सोलापूर इंडस्ट्रीचे असोसिएशनचे विनायक दुदगी यांनी केले आणि उपस्थितांचे आभार प्रदर्शन सोलापूर विकास मंचचे योगिन गुर्जर यांनी मानले.
सोलापुरात व्हेज, नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पत्ता: हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.